प्रभाग क्रमांक 102 मधील काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार धनाजी खराडे यांच्या नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक प्रचार फेरीला महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष विश्वजीत कदम यांनी उपस्थिती दर्शवली.
ज्ञान की शक्ति, स्वाभिमान की शक्ति, ज्ञान की शक्ति, स्वाभिमान की शक्ति, हर हाल शक्ति, हर हाल तरक्की, हर हाल शक्ति, हर हाल तरक्की।
शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सर्वच पक्षांचे उमेदवार एकमेकांच्या समोर आपापल्या पक्षाचा विचार घेऊन निवडणूक लढवत असतात. प्रश्न आहे की विकासाच्या मुद्द्यावर कोण इथे लढत आहे आणि मला वाटतं काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे नागरिकांचा आणि शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहे. मला असं वाटतं की अशा निवडणुकींमध्ये व्यक्ती पण पाहिला जातो, व्यक्तीलाही तेवढंच महत्त्व दिलं जातं जेवढं पक्षाच्या ध्येय धोरणांना. आणि शेवटी काँग्रेस पक्षाने तर एक इतिहासाला साक्ष आहे की सर्वसामान्य गोरगरिबांच्या शहरातील ग्रामीण भागातील लोकांची सेवा करण्याचं काम केलं आणि खराडे सरांनी सुद्धा या ठिकाणी एक व्यक्ती म्हणून आज एक चांगले कोरी पाटी असणारे उमेदवार आहेत आणि मला वाटतं एका सर्वसामान्य कुटुंबातनं आल्यामुळे त्यांना लोकांच्या आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांची प्रश्नांची चांगली जाण आहे आणि मला खात्री आहे की या ठिकाणी ते नागरिकांची चांगली सेवा करतील, म्हणून नागरिकांनी त्यांना आशीर्वाद द्यावा, त्यांच्या पाठीशी उभे राहावं आणि काँग्रेस पक्षाला निवडून द्यावा अशी नम्र विनंती.
परिणामाची पर्वा न करता जनसामान्यांच्या हाकेला धावून येणाऱ्या धनाजी खराडे यांना हाताच्या पंजासमोरील बटन दाबून मताधिक्याने निवडून देण्याची विनंती विश्वजीत कदम यांनी यावेळी नागरिकांना केली. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत सुदीप घोलप, पालिका प्रशासन, सीबीडी.